नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचं स्वागत आहे. आज ऊसामध्ये आम्ही राऊंडअप मारतोय. भरपूर औषध मारून झाले, टू फोर डी मॅट मॅट्री डायरेक्स तमर, पण हराळी काही कमी होत नाही. त्यामुळे आम्ही शेवट निर्णय घेतला की आपण राऊंडअप मारूया. त्यामुळे आम्ही आज राऊंडअप मारताय. ऊस पण तुम्ही पाहू शकताय, पण हराळी जास्त असल्यामुळं ऊसाला थोडंसं वाढीला अडचण येते. तर आम्ही कशा पद्धतीने मारत आहे बघा. हे स्प्रे पंपाला पुढं आम्ही कॅप बसवलेली आणि ह्याच्यामध्ये राऊंडअप केलेलं आहे. हे राऊंडअपचं पाच लिटरचा बी कॅन आणलेला आहे, कारण एक एक लिटर आणायचं म्हणजे परवडत नाही. पाचशे साडेपाचशे रुपयाला बसते. हे आपल्याला एकवीसशे रुपयाला बसलं, साडे एकवीसशे रुपयाला. हे न होते काय, मध्ये बरोबर मारायचं, मध्ये धरून. म्हणजे मी काय आम्ही हे हराळी कमी होत नसल्यामुळे आम्ही हा शेवटचा पर्याय म्हणून घेतलेला आहे. पण तुमच्यात जर हराळी लवकर मारली तुम्ही तर राऊंडअप च्या ऐवजी दुसरं कुठलं मारलं तर चालेल, राऊंडअपही मारलं चालेल, पण राऊंडअप मारताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, अगदी व्यवस्थित मारायला लागते, नाहीतर राऊंडअप ऊस पण जाऊ शकतो. त्यामुळं तुमच्या रिस्कवर जर तुम्ही मारणार असाल राऊंडअप, कारण हराळीचं प्रमाण आमच्यामध्ये भयंकर आहे. ह्याच प्लॉटमध्ये आमचे हराळीचं प्रमाण जास्त आहे, कारण इथं चारी बाजूने पाणी येते. तुम्हाला मी दाखवतो हराळी. त्यामुळं ग्लायफोसेट असते राऊंडअपमध्ये. अशा पद्धतीनं हराळी, आणि ही हराळी दुसऱ्या कोणत्याही औषधाला मरत नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे नाविलाज असतो राऊंडअप मारायला लागते. राऊंडअप आम्ही फक्त मधूनच मारतो, इथून ते इथं एवढं. ऊसाकडं पानाकडं आम्ही मारत नाही, कॅप घालून तेवढ्यासाठी मारतोय, जेणेकरून ऊसावरती राऊंडअप उडणार नाही आणि त्याचा ऊसावरती परिणाम होणार नाही. आमचा जावीद मारते औषध, सगळे औषध तोच मारतो, त्यामुळे त्याला माहिती आहे, अनुभव जास्त आहे त्याचा. तो कॅप बरोबर मध्ये ठेवून जेणेकरून ऊसावरती औषध उडणार नाही याची दक्षता तो घेऊन मारत असतो. आणि जर अशी तुम्ही दक्षता घेऊन मारणार असाल तरच राऊंडअप मारा, अन्यथा राऊंडअप ऊसावरती गेलं तर ऊस पूर्णपणे जळू शकतोय. ऊस बऱ्यापैकी आलेला आहे चांगला, फक्त दुसरं कोणतंच औषधानं ही हराळी मरत नाही. परवा एकदा आम्ही औषध मारलं थोडं राऊंडअप या दोन चार सऱ्या, आणि पाऊस आला, त्यामुळे आम्ही पुन्हा नवीन राऊंडअप मारत आहे. म्हणजे हराळीचा एकदा बंदोबस्त झाला ना की मग ऊस चांगला येतो. आम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर राऊंडअप टाकलेलं आहे, म्हणजे तेवढं प्रमाण चिकार होते, मरते पण.
म्हणजे काय होते, परत बांधायच्या टायमाला, ऊस बांधायच्या टायमाला माती पण चांगली लागेल आणि जे काही आपण अन्न टाकणार आहे खतं, तर ते त्याला लागू पडतील. आता हे सगळं हराळीच बऱ्यापैकी खाऊन टाकते, त्यामुळं कसं मारायचं हे पण दाखवतो मी. कुठे इथं आली सरी, हां असं बघा उचला. आता हे ब-, बांध आहे त्यामुळे आम्ही वरून मारतोय. फक्त आतमध्ये ज्यावेळेस मारणार त्यावेळेस बरोबर धरून मारायचं मित्रांनो. ऊसावरती नाही गेलं तर काही अडचण येत नाही, कारण पाऊस यंदा जास्त झाला त्यामुळं हराळीचं प्रमाण जास्त, असं वाऱ्यानं उडतंय, त्यामुळं हळूच खाली धरून आम्ही मारतो. असं एवढाच मधला पट्टा तेवढा मारून घ्यायचा, ऊसावरती अजिबात जाऊन द्यायचं नाही. फक्त मधला जो पट्टा आहे शिल्लक तोच फक्त मारून घ्यायचा, म्हणजे जळतंय ते चांगलं. ते जळलं की आपल्याला जे मशीन असते बांधणी मशीन, तिची माती पण चांगली लागते, त्यामुळे आम्ही हे केलेलं आहे. मित्रांनो, राऊंडअप मारणार असाल तर कॅप घालून मारा, शक्यतो दुसरं औषध मारा. जर नाही जळालं, काय अडचण आली तरच मधून राऊंडअप मारा, नाहीतर ऊसावर गेलं तर ऊस जळू शकतो. धन्यवाद.